नमस्कार, मी ओंकार पराडकर, टीम सिंधू रनर्स. Kokansad Live आणि दैनिक कोकणसाद यांचा दहावा वर्धापन दिन एक मार्च दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. तर त्यांच्या या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही त्यांना आमच्या संपूर्ण सिंधू रनर्स टीमतर्फे शुभेच्छा देऊ इच्छितो. सिंधू रनर्स टीमच्या आत्तापर्यंतच्या ज्या कामगिरीत कोकणसाद live आणि दैनिक कोकणसादचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे. कारण आपण जरी कार्य करत असलो तरी त्या कार्याची पोचपावती जोपर्यंत लोकांपर्यंत पोचत नाही तोपर्यंत त्या कार्याला मूर्तिमंत असं रूप येत नाही. म्हणतात का मूर्तिकाराने मूर्ती जरी घडवली तरी त्याची प्रशंसा मूर्तिकाराने न करता इतर लोकांनी केली तर ते मूर्तिकाराला ती ती मूर्ती घडवण्याचा जास्त आनंद होतो. तसाच एक टीम तयार करताना जो उद्देश आमच्या मागे होता, जो हेतू ठेवून आम्ही काम करत आहोत सध्या, मी, गोवेकर सर, डॉक्टर शंतनू तेंडुलकर, प्रसाद कोरगावकर, तर हा जो हेतू आहे तो लोकांपर्यंत पोचावा आणि त्याच्यातून लोकांमध्ये जागृती होऊन चांगले चांगले रनर्स आणि इतर लोकही फि या फिजिकल फिटनेसच्या चळवळीमध्ये आमच्याबरोबर सहभागी व्हावे यासाठी कोकणसाद live आणि दैनिक कोकणसादने आम्हाला आत्तापर्यंत भरपूर मदत केलेली आहे. आमच्या प्रत्येक इव्हेंटला, जसं सावंतवाडी बारा तास आहे, गोवा सावंतवाडी रन आहे, त्याच्यानंतर आम्ही जी स शिवज्योत रन करतो मालवण ते सावंतवाडी, या प्रत्येक इव्हेंटचं कव्हरेज चांगल्या रीतीने करणं, शिवाय काही बाहेरचे रनर्स जे आमच्या म्हणजे इंटरनॅशनल दर्जाचे जे रनर्स आमच्या या इव्हेंटला सहभागी होतात त्यांचे इंटरव्ह्यूज घेणं, त्यांचे विचार किंवा त्यांचे जे सजेशन्स आहेत ते आमच्या लोकल मुलांपर्यंत, या रनर्सपर्यंत पोहोचवण्याचं काम उत्तम रीतीने दैनिक कोकणसाद आणि कोकणसाद live करत आहे. त्यांच्या या कार्याला खरंच माझा सलाम आहे आणि अशी अपेक्षा करतो आणि आशा बाळगतो की अशाच स्वरूपाचा एक सपोर्ट सिस्टम त्यांनी आम्हाला पुढे आमच्या प्रत्येक इव्हेंटला आणि आमच्या प्रत्येक कामाला द्या द्यावा आणि त्यांच्या या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण टीमतर्फे त्यांचे मी कौतुक करतो.